छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. मोत्याची चोळी बाई मोत्याची चोळी, कशाने मळविली ग अंबे, पालखीला भुज दिली. कशाने मळविली ग अंबे, पालखीला भुज दिली. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. मोत्याची नथ बाई मोत्याची नथ, कशाने ओली झाली ग अंबे, पेल्याने दूध पिली. कशाने ओली झाली ग अंबे, पेल्याने दूध पिली. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. मोत्याची साडी बाई मोत्याची साडी, मोत्याची साडी बाई मोत्याची साडी, कशाने मळविली ग अंबे, पालखीला भुज दिली. कशाने मळविली ग अंबे, परशुला खेळविलं. कशाने मळविली ग अंबे, परशुला खेळविलं. सव्वा खंडी उद आंबे सव्वा खंडी कापूर, सव्वा खंडी उद आंबे सव्वा खंडी कापूर, सव्वा खंडी उद आंबे सव्वा खंडी कापूर, कैलाशी दूर गेला ग अंबे, कैलाशी दूर गेला. कैलाशी दूर गेला ग अंबे, कैलाशी दूर गेला. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नांद तुझा लागला. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. शुद्ध गंगा स्नान भावे घालीन तुला, शुद्ध गंगा स्नान भावे घालीन तुला. टिळा केशरी लावीन वरती, टिळा केशरी लावीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती.
अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. पिवळा पीतांबर नेसवीन तुला, पिवळा पीतांबर नेसवीन तुला, शिला पांघरीला वरती, शिला पांघरीला वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. सोनियाच्या ताटी पक्वानांची दाटी, सोनियाच्या ताटी पक्वानांची दाटी, दया दुधाने भरीन वाटी, दया दुधाने भरीन वाटी. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. शांती तव कात क्षम असे वात, शांती तव कात क्षम असे वात, नित्य राहो तुझ्या पाशी, नित्य राहो तुझ्या पाशी. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुलाच आरती. एक तुळशी पत्र आता तुझ वाहू कृष्णनाथा. एक तुळशी पत्र आता तुझ वाहू कृष्णनाथा. भामेने दान दिले, रुक्मिणीने सोडविले. भामेने दान दिले, रुक्मिणीने सोडविले. तुळस भक्त फार मोठी, कशी उचलिली भगवंता. एक तुळशी पत्र आता तुझ वाहू कृष्णनाथा. ब्रह्मांड तुझ्या पोटी, जगता झाला जग जेटी. ब्रह्मांड तुझ्या पोटी, जगता झाला जग जेटी. तुळस भक्त फार मोठी, कशी उचलिली भगवंता. एक तुळशी पत्र आता तुझ वाहू कृष्णनाथा. एक तुळशी पत्र आता तुझ वाहू कृष्णनाथा, तुझ वाहू कृष्णनाथा.
गणपतीला नमन, विठोबाला वंदन आणि साष्टांग दंडवत महादेवा, साष्टांग दंडवत महादेवा. गणपतीला मूषक, विठोबाला रुक्मिणी. गणपतीला मूषक, विठोबाला रुक्मिणी. नंदी सोबत राहूया महादेवा, नंदी सोबत राहूया महादेवा. गणपतीला दुर्वा, विठोबाला फुलहार. गणपतीला दुर्वा, विठोबाला फुलहार. बेल फूल वाहूया महादेवा, बेल फूल वाहूया महादेवा. गणपतीला गीता पाठ, विठोबाला अभंग. गणपतीला गीता पाठ, विठोबाला अभंग. काशीखंड वाचूया महादेवा, काशीखंड वाचूया महादेवा. माहूरगडावरी ग, माहूरगडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. माहूरगडावरी ग, माहूरगडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. पिवळे पातळ ग, पिवळे पातळ बुटेदार, अंगी चोळी हिरवीगार. पिवळे पातळ ग, पिवळे पातळ बुटेदार, अंगी चोळी हिरवीगार. तुझ्या नथेला ग, तुझ्या नथेला हिरवा गोस, भक्त येतील दर्शनास. तुझ्या नथेला ग, तुझ्या नथेला हिरवा गोस, भक्त येतील दर्शनास. तुला जेवायला ग, तुला जेवायला चांदीचं ताट, तुला बसायला ग, तुला बसायला चांदीचं पाट. तुला जेवायला चांदीचं ताट. माहूरगड गडावरी ग, माहूर गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास.
पुरणपोळीचा ग पुरणपोळीचा नैवेद्य तुला, मुखी तांबूल देते तुला. पुरणपोळीचा ग पुरणपोळीचा नैवेद्य तुला, मुखी तांबूल देते तुला. माझ्या मनाची ग माझ्या मनाची मानस पूजा, भक्त अर्पिती अष्टभुजा. माझ्या मनाची ग माझ्या मनाची मानस पूजा, भक्त अर्पिती अष्टभुजा. मनोभावेने ग मनोभावेने वंदिते तुला, भक्त येथील दर्शनाला. मनोभावेने ग मनोभावेने वंदिते तुला, भक्त येथील दर्शनाला. माहूर गडावरी ग माहूर गडावरी ग तुझा वास, भक्त येथील दर्शनास. माहूर गडावरी ग माहूर गडावरी ग तुझा वास, भक्त येथील दर्शनास. चांदन चांदन झाली रात, सप्तशृंगीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, सप्तशृंगीची पाहत होते वाट. चांदवडचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. चांदवडचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी कुंकाचं कुंकाचं घेऊन ताट, हळदी कुंकाचं कुंकाचं घेऊन ताट. सप्तशृंगीची पाहत होते वाट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला पाटल्या घडवा ग. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला पाटल्या घडवा ग. लिंब नारळाचा नारळाचं घेऊन ताट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. लिंब नारळाचं नारळाचं घेऊन ताट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, सप्तशृंगीची पाहत होते वाट. सप्तशृंगीची पाहत होते वाट.
माये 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 करू, माये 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 करू, माये साखर बतीसा, जिटे मुडे काटा, तिडे माये ना अंदिसा. माये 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 करू, माये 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 करू. माये तांबानी परात, माये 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 करू, माये तांबानी परात, माये ना बिगर, माले करमे ना घरात. माये ना बिगर, माले करमे ना घरात. माये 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 करू, माये साखर न पोत. माये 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 करू, माये साखर न पोत. माये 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 करू, माये साखर बतीसा, जिथे मुडे काटा, तिडे माये ना अंदिसा, तिडे माये ना अंदिसा.